नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा कोकणातून सेट. सकाळी सकाळ स्वागत आहे. आणि सकाळचे वाजलेत 8:30 आणि 8:30 9 वाजले. 8:30 वाजता उठलो, मस्त एक फेरफटका मारून आलो थोडा. आता ब्रश वगैरे केला, अजून आंघोळ बाकी आहे, बट खूप फ्रेश फील वाटतो. 8 तासाची झोप झाली ना, खूप. इकडची गावाकडची 8 तासाची झोप आणि मुंबईतली 8 तासाची झोप याच्यात खूप फरक आहे, खूप फरक आहे. 8 तास झोपलं पण असं वाटलं की मी 12-13 तास झोप काढले ताणून एकदम असं वाटलं. आणि खूप गारवा जाणवतो गावाकडे ना, त्याच्यामुळे. आणि मी आहे आता दादाच्या घरी. आणि आजचा ब्लॉग असा आहे, खूप खूप सारा फेरफटका मारायचा, इकडे तिकडे जायचं आहे. तर तुम्हाला सुद्धा घेऊन जाईन आपल्यासोबत. एक रील आहे, खूप सारी व्हायरल चालतात त्या गावातले, दापोलीतले गाव आहे मंडणगड. कोकणातील कुठल्याही गावात तुम्ही रील शूट करा, ती व्हायरल जाणार जाणार, खूप सारे व्ह्यूज असणार. तर आपल्याला जायचं आहे मंडणगडला, तळेघरला सुद्धा जायचं आहे, त्याच्या आधी बोरंडीत जायचं आहे, नंतर मला गावतळेसुद्धा जायचं आहे, चिचघरला जायचं आहे आणि रात्री भजनाला सुद्धा जायचं आहे आज. आणि आज लास्टचा दिवस आहे कोकणातला आपला. आणि आता ही सकाळ, पक्ष्यांची आवाज बघू शकता. आणि हे समोरची सकाळ, ही पोपळीची बाग आहे, खाली शेत आहे आणि हा निसर्ग एक नंबर. आणि इकडे बैलाला सोडायला चालले आत्या. चला गोट्यात जरा जाऊन बैलाला बघून आपल्या गावी आले कशी चप्पल विप्पल बघायचं ना, बिंदास फिरायचं भाई. गोट्यात जाऊया, वाडा इकडे बैलाचा. टिका म्हातारा झाला बैल,
म्हातारा झाला पण धावायला किती अजून आहे बरोबर ना.
धावायला नाही ऐकत अजिबात,
तर दादाच तेवढा,
त्याला लोंढा बांधून सोडायला लागतो आजकाल.
दादाच तेवढा उमेश मध्ये येऊन सोडायचं ना कामावे ना, तर लोडणे बघत मना बनायचे पण नुसतं ton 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 ton,
लोंढा बांधून बैलाला सोडावं लागतं आजकाल आमच्या.
पण सोडायची ठेवीत नाही.
ही गोष्ट नाही बघायला भेटत गावाकडे आजकाल. शेण लोक विकत आणतात माहिती आहे. इकडं खाली एक मध्ये पाटी बघितली, 50 रुपये घमेल शेणाचा, विकत आणावं लागतं. चला इकडे भाच्यासुद्धा निघालाय जायला. शेवाळ झाले सगळीकडं, पायसारखं जी भीती वाटते. काल चप्पल सारखं पडलंय. सो आता फ्रेश होतो आणि निघतो जायला. आत्यासुद्धा बैलाला गोटा वगैरे साफ करून घेते आणि जाते. आमची आज प्रिन्सेस घरी नाही, त्याच्यामुळे शांतता आहे. चला आणि म्हणजे गावगाडची अजून एक गोष्ट दाखवतो, ती म्हणजे त्या गोष्टीला खूप सारी चव असते, ती चूल. त्या चुलीवरती जेवण म्हणतं ना, त्या जेवणाला वेगळी टेस्ट होते. आणि गावाकडे पाणी तापवायला अशी इस्त तापवायला, म्हणजे पाणी तापवण्यासाठी इस्त पेटवावी लागते. आणि कडकडीत पाणी, एकदम कडकडीत पाणी. रात्रभर एवढा गारवा होता ना, थंडी जाम, म्हणजे AC सुद्धा फेल आहे. मस्त गारवा होता, दोन ब्लँकेट घेऊन झोपलेलो. आणि आता सकाळी उठलं तर चुलीवरचं कडकडीत पाणी आंघोळीसाठी. चला, पाणी तर तापतंय, पाणी तापलं की मस्त आहे की. आज उकळी ना आली, बस उकळी काढायची पाण्याला, कडकडीत पाणी आंघोळीसाठी. चला म्हणजे किती जाणे काय बोलशील तिथं, तुलाच घेऊन जायचं आहे बुरंडीला. आता भाच्यावर आमची सकाळ सकाळ पहिली सवारी निघाले, भाच्याला घेऊन जायचं बुरंडीला, त्याचं काम आहे. तर दादा गेला थोडा बाहेर, मी बोललो ठीक आहे चल मी जाऊन येतो पटकन. बुरंडीत कोळीवाड्यात जायचं आहे. आणि कोळी लोकं म्हणजे काय भाई, आपली आवडीची लोकं, कोळी आगरी आपली आवडणारी कास्ट, कोळी आगरी समाज. तर बोललो चल येतो मी पण, जाऊया. आणि सकाळचे आता 1:45 झालेत, 1:45 वाजता फेरफटका चालू झाला आहे. यार इथं हा लपडा होतो आमचा, पावसात पाणी असतं ना, हे जीन्स पॅन्ट वगैरे घातली की यार यार बघू भिजून द्यावाची नाही. पऱ्याला पाणी मस्त आलं आहे, वरतून पूर्ण पऱ्या येतो. चला दादा गेलाय, माझी गाडी घेऊन गेला दादा, बोलला मी तुझी गाडी घेऊन, ठीक आहे चल जा. आणि ज्या गाडीवरती मी गाडी चालवायला शिकलो ना, ती म्हणजे पप्पांची आठवण, म्हणजे पप्पा, दादाचा पप्पा, ही पॅशन प्रो हीच नेऊया ना, किती नेऊया, स्कूटी नेऊया, हीच घेऊन जाऊया. तर हिच्यावरती मी गाडी चालवायला शिकलो आणि दादाने मला शिकवली ही गाडी. आणि हिच्यावरती ही गाडी खूप फिरवली आहे भरपूर, म्हणजे शोबीला जाताना हीच गाडी वापरायचो. जेव्हा मी इकडून शोबी करत होतो ना कंटिन्यू, तर ही गाडी वापरायचो, खूप पळवायचो. चिपळूण, म्हणजे चिपळूण संगमेश्वर तिथपर्यंत ही गाडी घेऊन फिरलेलो आहे. आणि गावागाव शोला जायचो तेव्हा तर ही गाडी घेऊन आम्ही जे ट्रिपल ट्रिपल सीट जायचो, म्हणजे इन्स्ट्रुमेंट तर असायचे असायचे, म्हणजे आपल्या पाठी ऑक्टोबॅडची बॅग, पुढे स्टँडची बॅग, पाठी विशाल असायचा सोबत आपला, आणि साईडला ढोलक ढोलकी लावलेली असायची, त्याच्या पाठीवरती ढोलक ढोलकी ढोलक वगैरे असायचा. सो ह्या गाडीची खूप आठवण आहे, पप्पांची आठवण. ते पाठचं नाव आता गेलं, रेडियम काय टिकत नाही भरपूर दिवस. तर चला आज ही गाडी घेऊन जाऊया. आणि आमच्या प्रिन्सेसचं नाव ओवी आपल्या गाडीवर सुद्धा आहे, आमची लाडकी आहे ना ती, त्याच्यामुळे. चला तर निघतो बोरंडीमध्ये जायला.
तर म्हणजे आता पोचलो बुरंडी नाक्याला आणि बुरंडी नाक्याचा रिक्षा स्टँड आहे इथे. आता इथून बघूया कुठे जायचं आहे. कोळीवाड्यात जायचं होतं, आता बघूया. मला वाटतं तिकडचा रस्ता आहे कोळीवाड्यात जाण्यासाठी सरळ, बघूया. तर म्हणजे हा आहे तामस तीर्थ आणि आता गेलेलो कोळीवाड्यामध्ये जरा एक भेट द्यायची होती, तिकडे गेलेलो. आणि कोळी वाड्यात गेला, कोळी लोक म्हटलं की बाई बोलायला ऐकत नाही, तो असा कायचा सीन होता. आणि खूप वेळ झाले बोलत बसलो, अर्धा रस्ता बोलत बसलेलो. आणि आता निघालो फायनल दापोलीमध्ये जायला. आणि बोललो तामस इतर जरा तुम्हाला लुक दाखवतो. होड्या बऱ्यापैकी आहे समुद्रामध्ये आणि समुद्राचा खवलेला नाही आहे, मस्त. आणि इकडे एक कोळीवाडा आहे पुढं, तिकडे त्या साईडला कोळीवाडा आहे, पण तिकडे जाऊन आलो. थोडा सिक्रेट होता वरून दाखवलं नाही कुठे गेलेलं काय थोडा. सो आता निघायचं आहे दापोली जायला. आणि समोरचा क्लायमेट एक नंबर आहे यार. चला मच्छी बिच्छी आणणार होतो थोडा, बोललो नको अजून काय, गणपती बाप्पा आपले गेले नाहीत, गणपती गेल्याशिवाय आपण काय नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळं बाकी काही नाही. तर आता जातो दापोलीला ऊन व्हायच्या आधी. आणि अजून पुढे एका ठिकाणी जायचं, आपल्या मंडणगडला जायचा प्लॅन आहे. आणि या भाच्याला सोडायचं 2:30 वाजता. चला निघतो पुढे जायला. तर मंडळी फायनली आपण आता आपली गाडी घेतली आणि आलो आहे घराकडे. जाऊन आलेलो आहे बुरंडीत आणि आता जायचं होतं मंडणगडला जायचं आहे. पण आता अजून एक ड्युटी वाढली आपली, ती म्हणजे मंडणगडला जायचंच आहे, तिकडून जायचं आहे बाणकोटला. बाणकोटला भाच्याला सोडायला. तिकडनं काहीतरी 10 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. दादा बोलला तर 10 किलोमीटर आहे. बोललं ठीक आहे चल, सोडायला जाऊन तिकडे आपला मित्र आहे प्रथमेश जोशी, तर तिकडे नेटवर्क असेल त्या बालाला फोन करताना तिकडे जाऊन मी आणि मग खोली वाटत आपल्या मित्राला भेटून येऊ. आज नुसता दौराच चालला फिरायचा, फिरवतो तुम्हाला सुद्धा कुठं कुठं जायचं आहे तो. ऊन पावसाचा खेळ चालू आहे मस्त गावाला, बरं वाटतं थोडं ऊन, थोडं थंड क्लायमेट, मजा वाटते. आता घरी आलं थोडंसं खातो भाकरी वगैरे. गावी आले कसं भाकरी जरा बरं वाटतं खायला, भाकरी वगैरे चुलीवरची भाकरी जरा बरं वाटतं खायला. मुंबईत काय गॅसवरती बनतात भाकऱ्या, मजा नाही. चुलीवरच्या जेवणाला टेस्टच वेगळी असते. आता भाकरी वगैरे खातो थोडी. हा बॅग घेऊन आपण जाऊ मंडणगड, तिकडून बाणकोट. चला आमचे डॉन कुठे दिसत नाही घरी.
हा बघा डॉन डॉबरमॅन आमचा, काय नाही झोपला होता. आणि एकीकडे बिचाराची पूर्ण बॉडी उतरले, खूप आजारी होता, पूर्ण बॉडी उतरली, तो थोडा हेल्दी झाला आहे. चला आता फ्रेश होतो, निघूया पुढे जायला. काय नाही, काय नाही आणलं आहे. तर मंडळी झालेलं आहे जेवण, बस वगैरे घेतले त्यांनी, आता निघालं मंडणगडला जायला. मंडणगडवरून बाणकोट, आता वैभवच्या गावी जायचं आहे तळेघरला, तिकडनं बाणकोट नवीन हायवे झाला असं बोलतात, चांगला रोड आहे. सो आता बघूया कितपत चांगला आहे आणि काय आहे. सो स्टेटून राहा. आता आता फेरफटका चालू आहे सगळीकडे, इकडून तिकडून. आजचा दिवस तर फिरण्यातच जाणार आहे आणि ह्याच्या पुढचा ब्लॉग आहे त्याचा मोठा ब्लॉग Dapoli to Mumbai. Actually निघायची इच्छा नाही आहे मुंबईला, <laughs> ना कामावर जायचं आहे. आणि ॲक्च्युली गावाला माझ्या गणपतीला ती गौर गणपतीची असते, पहिले 2 दिवस काय एवढी मजा नाही, पण गौर गणपतीला खूप मजा असते, नाचण्यात वगैरे गावामध्ये. ते भाईसुद्धा बोलला आपला की नंतर गौर गणपतीला खूप मजा असते. बट आता काय करणार आपण, काय कॉर्पोरेट एम्प्लॉई, आपला काय कामच आहे तसं, कामावर जायचं त्याच्यामुळं. आणि ती परी घेऊन आता निघूया, ताराची गाडी स्विच केली आपण, आपली गाडी घेऊन निघतोय, भाच्याला सोडायचं आहे. चला मोठं ब्लॉग एवढा जमेल तेवढा गाडीवरती शूट करू. हा आहे तोपर्यंत रिटर्न येताना काय बघू, केळशी मार्ग यायचा प्लॅन चालला, बघत पण काय काय रस्ते फिरायला भेटतात गावाला. चला तर मंडळी मंडणगडला जाता आता वाटेत भेटलाय पाऊस आणि आता काय करणार पावसातून. आता माझ्याकडे जॅकेट आहे पण माझ्याकडे जॅकेट नाही, आता जॅकेट घालतो आणि पुढे निघतो. त्याच्याकडे जॅकेट नाही आहे, तर बघूया जाऊ कसं तरी, बारीक आहे एवढा जोरात नाही, बारीक बारीक पावसातून निघून जाऊ. चलो फायनली पोचल्या मंडळी तळेघरला. जाम भिजून वाला झालोय आज, काय खरा नाही. आणि या भाताला सोडायचं होता बानकोटला, आज कसला सोडतो आणि कसला काय. पाऊस असला बेकार पडतो ना, बेकार पाऊस.
वैभव करावडे, तुमच्या गावाला आलोय आम्ही आणि तुम्ही बोलल्याप्रमाणे आजीचा मान केलेला आहे. एक भाकरी खाता खाता भात पण खायला घातला आहे. वैभव आलाय गाव फिरवायला.
ये आजीला जाऊन भेटून जा.
आजीला दाखवतो व्हिडिओमध्ये, नको टेन्शन घेऊ. आजीने जबरदस्ती जेवायला बसवलं आज. आणि बघा विहीर वगैरे दाखवायला आणले, एकदम स्वच्छ पाणी आहे. पूर्ण शेतीच दिसते रे तुमच्याकडे वरती.
काशी डॅम तिथला पण आहे अजून पुढे.
हा कुठला काय आहे सर?
तसं जाऊ लगेच येऊ.
जाऊन येऊ नाही, भाच्याला जायचं, बाकी काय नाही. असा पडलोय.
गावचा दुकान
काय बघायला जायचं? भुशी डॅम ना काशी डॅम.
नाही, काशी डॅम
कुठं कुठं फिरत आज तळेघर गावातला.
नावात गेला तळेघर गावात.
इकडे या गावाच्या रील भरपूर व्हायरल होतात, मिलियन्सवर जातात, मिलियन्समध्ये.
समोर खड्डा आहे ना, तो डॅम आहे.
अच्छा, मॅन वर्सेस वाईल्ड वाटतंय चालताना इथून.
हो, इकडे पोहायला येतो आम्ही. अरे ना, कुणाचं काय टेन्शन नाही, काय नाही.
कोणाची गिरगिर नाही, काय नाही पाहिजे.
गप यायचं 4, 10-15 मिनिट.
खोल आहे भरपूर.
हा हा.
तळेघरचा डॅम बघायला आणला नाही.
हो. अरे काय पडला? झाड पडला.
मस्त आहे ना. जा उडी टाक, तुला पोहता येतो ना, टाक उडी.
जसं भिजलायस.
भिजलायस. नको हे, आपल्या शिवजनला जायचं आहे.
जा टाकून ये, टाकून ये.
बहिणी शिव्या घाले माझ्या नावाने.
घरी यायला घालतील.
एक नंबर रे. चला जाऊया. भारी आहे रे.
पाहिजेच काय बैलगाड्या शर्यतीला?
हा बघ भावा भात बैलगाड्याला यायला घेऊन जाणार.
बैलगाड्याला पाहिजे काय?
कुठं पळवायचे यांना. चला
सुंदरकरांच्या
तर मंडळी आलोय मंडणगड ST डेपोला. पावसानं आज बेकार भिजवला ना बघ कसला भिजलाय वाचा. चेप जाम भिजला आणि पुरा रेनकोट ना फक्त छत्रीवरती आणलाय. गाडी फक्त 20च्या 30च्या स्पीडला. तर त्याला सोडायचं आहे इथे वेळाच ST L, याला सोडतो. आपण जाऊ पुढच्या प्रवासाला. खूप सारा प्रवास बाकी आहे आजचा आपला. हनुमान शान सिद्धू बाय, सुप्रसिद्ध ढोलकी पट्टू, thank you so much आमचा कॉल केला ते आल्याबद्दल. <laughs> संध्याकाळचे 5:45 झालेत. आज एवढा बोरिंग दिवस गेला ना यार. मंडणगडात आलेलो याला सोडायला भाच्याला, आणि तिथून ॲटलिस्ट 3:30ला आलो आहे. आता 5:30 वाजता गेलं तरी ST नाही. कुठे याच्या वाडीतली आता एक गाडी आहे त्याच्या गावातली, तर त्याच्यावर याला सोडायचं. म्हणजे आजचा पुढचा प्लॅन सगळा कॅन्सल झालेला आहे फिरण्याचा. जो आपण जाणार होतो गावतळे, चिचघर, बहिणीकडे आणि भाचीकडे जाणार होतो, सगळा प्लॅन कॅन्सल. आणि पावसाने पूर्ण भिजलो आहे बघा, पॅन्ट वगैरे पूर्ण भिजलेले आहे. आणि ह्याला सुद्धा आम्ही थोडी भिजवलेली आहे. सो छत्री पण तुटली, पाऊस एवढा बारीक आहे की छत्री पण तुटली गाडीवरनं.
छत्री तुटली.
मी तर फक्त जॅकेट घातलेला पण भिजलो पुरा. सो आज काय कॅपॅसिटी नाही. चला आता जाऊया दापोलीला आणि ब्लॉग एंड करतो. पाऊस तर बारीक बारीक चालू आहे. इकडे क्लायमेट दाखवतो, धुकं भरपूर मस्तपैकी झालं. तो क्लायमेट दाखवतो तुम्हाला मग. तो तिकडे बघू शकता समोरच्या साईडला सगळं धुकं आहे. हे मंडणगड आहे आणि इकडे मंडणगडचा गडसुद्धा आहे. सिद्धूभाई आपल्याला आताच भेटून गेला आहे. सो पूर्ण क्लायमेट झाला आहे धुक्याच्या बाजूला. माझ्या छत्री दाखव, छत्री बघा काय अवस्था झाली गाडीवरनं. छत्रीची तारा, दोन्ही तारा तुटल्या. बाईकवरून फिरायचं आहे पावसातून, असाच होतो. चला याला सोडतो, मग आपण जाऊ दापोलीत. तर मंडळी थांबलो अजून सुद्धा मंडणगडलाच. आणि सीन बघा, बॅक साईड बघू शकता, हा पूर्ण आहे ना ढग. मागाशी तिकडे डोंगर आहे, सूर्य दिसत होता तर सूर्य दिसत नाही, पण हा सगळा फॉग खाली आलाय, पूर्ण फॉग आहे समोर. हा बघा पूर्ण दिसू शकतो, म्हणजे ढग पूर्ण बोलतात ना खाली आलेले आहेत. एवढा मस्त क्लायमेट झालाय. हे बघा समोरचा आकाश सुद्धा बघू शकता, कसला क्लायमेट आहे, एक नंबर भाई, नादच खुळा. माझ्या बॅक साईडला सुद्धा बघू शकता कसला फॉग पूर्ण दिसतो तुम्हाला, एक नंबर मस्तच क्लायमेट.